जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील चौथ्या फेरी अखेर कोण किती मतांच्या लीडवर आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम मतदारसंघ येत आहे तो म्हणजे Beed. Beed मतदारसंघामधून अजित पवार गटाचे योगेश क्षीरसागर हे 2710 मतांनी आघाडीवर आहेत. तर अजित पवार गटाचे परळी मतदारसंघाचे उमेदवार असलेले धनंजय मुंडे हे 9000 मताच्या लीडवर असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर माजलगाव मतदारसंघामधून शरद पवार गटाचे मोहन जगताप हे 767 मताच्या लीडवर असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर आष्टी मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार असलेले सुरेश धस हे 8709 मताच्या लीडवर आहेत. तर gevraividhansabha मतदारसंघामधून अजित पवार गटाचे उमेदवार असलेले विजयसिंह पंडित हे 7726 मताच्या आघाडीवर आहेत. तर केज मतदारसंघामधून शरद पवार गटाचे उमेदवार असलेले पृथ्वीराज साठे हे 2400 मताच्या आघाडीवर असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. Beed जिल्ह्यातील ह्या सहाही मतदारसंघामध्ये जवळपास 4 फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. या 4 फेऱ्याची ही अपडेट आहे. अशीच अपडेट आम्ही तुम्हाला वेळोवेळी देत राहू. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.